चला खेळूया.
या खेळाचे नाव आहे एकसारख्या वस्तू ओळखणे. दाखविलेल्या खेळांतून मूल आपल्या आसपासच्या वस्तूंची आकृती किंवा आकार यामधील समानता किंवा वेगळेपणा समजण्यास शिकते. मुलाला एक चमचा दाखवा, त्यानंतर दुसरा चमचा दाखवा. दोन्ही चमचे एकसारखे आहेत किंवा एकाच आकाराचे आहेत हे सांगा. मुलाला एकावर एक असे वाटी किंवा टोप ठेवून टॉवर बनवून दाखवा. मुलाला टॉवर बनवण्यास प्रोत्साहित करा. मुलाच्या समोर चमचे, लहान प्लेट, वाट्या ठेवा. मुलाला कोणतेही एक भांडे किंवा चमचा दाखवून त्यासारखे दिसणारे दुसरे भांडे दाखविण्यास सांगा. मूल व तुमच्यातील नाते आणखी घट्ट होण्यासाठी दिवसातील ठराविक वेळ मुलांसोबत घालवा. दिलेले खेळ मुलांकडून खेळून घ्या आणि तुमचे अनुभव आम्हाला नक्कीच सांगा.